आदिवासी किंग हमू जोहर वाला, आदिवासी किंग हमू जोहर वाला। नहीं रहेंगे गुलाम, अरे नहीं करेंगे सलाम, नहीं रहेंगे गुलाम, अरे नहीं करेंगे सलाम। आदिवासी राज झुकेगा नहीं साला, कोई से नहीं डरते हम जोहर वाला, जोहर वाला, जोहर वाला। शेर जसो जिगर राका छोरा आदिवासी, मुझ पर ताव दीन फिर जय हम आदिवासी। हाँ शेर जसो जिगर राका छोरा आदिवासी, मुझ पर ताव दीन फिर जय हम आदिवासी।
या आदिवासी दिनानिमित्त उपस्थित गावकरी मंडळी, ग्रामपंचायत, नवयुवक, विद्यार्थी बालवर्ग तसेच मार्गदर्शक, वरिष्ठ पदाधिकारी, आपणा सर्वांचे विश्व आदिवासी दिनाच्या सर्वांना ग्रुप ग्रामपंचायत भोंगच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आदिवासी समाज हा निसर्गपूजक आहे हे आपणा सर्वांना माहिती आहे आणि आपण त्या परंपरा पाळत आलेलो आहोत. आजच्या या विश्व दिनाच्या निमित्त आदिवासी समाजाची कुलदेवता या देवीचं पूजनाने आपण या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. प्रथमतः या कार्यक्रमाची रूपरेषा सांगतोय की प्रथमतः पूजन होईल. पूजनानंतर मान्यवरांचं थोडक्यात मनोगत व्यक्त केलं जाईल. यानंतर जो आपला महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे आपल्या ग्रामपंचायतीने येणाऱ्या पिढीसाठी एक महत्त्वाचं पाऊल उचललेलं आहे की आता आपला समाजही मागे न राहता या दृष्टिकोनातून एक बिरसा मुंडा वाचनालय या ठिकाणी ओपन केलेलं आहे. त्या कार्यक्रम त्या वाचनालयाचं आपल्याला या ठिकाणी उद्घाटन करावायचं आहे. आणि दुसरी गोष्ट की पर्यावरण वाढीसाठी सरकारने हे मोठं पाऊल उचललेलं आहे आणि त्याला प्रतिसाद आपण समाजाने द्यायचा आहे. आणि आज या ठिकाणी आपण या कार्यक्रमानंतर महत्त्वाचं म्हणजे वृक्षारोपणाचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे आपल्या ग्रामपंचायतने आणि त्यात सगळ्यांनी सहभागी होऊन या कार्यक्रमाची सांगता आपण वृक्षारोपणाने करणार आहोत. प्रथमतः मी मान्यवरांना विनंती करेन, या गावचे प्रथम नागरिक माननीय सरपंचताई अलकाताई आणि त्यांच्यासोबत महिला भगिनी पूजनासाठी पुढे येतील अशी मी त्यांना विनंती करतो. महिला भगिनी सोबत या.
दिनो बंद कर ले चढणी करू जा. फिर कट कर ले चढणी बराबर है.
खूप दूर पडी जागा.
क्लियर दिखे आदमी को.
फालतू नहीं ना बाजू बराबर दिखती है.
हम्म.
तो बात सवाल लीजर वक्त सवाल है.
सुबह कान थवा हो.
इथे लेवल पण नहीं गाव.
हम्म.
लेवल नहीं मोबाईल.
कृपा कृष्णी ज्या कंपाऊंड बाहेर बाया उभ्या आहेत, कृपा कृष्णी ज्या बाहेर मदारी आहे, ज्या बाहेर उभ्या आहेत, चला इलागे इलागे भरपूर जागा आहे.
ऐसा गेलो जर
महिला भगिनी, आज जो आपण दिवस साजरा करी आहे ना, वो दिवस कोण लय दिना, कशा लय दिना, थोडक्यात त्यांनी बी माहिती झालेली होस तर आपल्याला समजेल की आज आपल्याला जर सुखना दिवस येईल त्या कुणामुळे येईल हे हे आपल्याला समजेल. आणि त्यासना उपकार.
दवा काम नहीं जो
अर्थ आपल्याला आज त्यासने उपकार मानायलाच पडेल की ज्यांनी आपल्याला अवश्य दिवस लई दिला.
त्यांनी ते रवाडा ते ह.
आणि म्हणूनच आज त्यांच्या स्मरणार्थ आपण या ठिकाणी सगळेजण जमलेलो आहोत. आपण हे दिवस सुखाचे बघत आहोत, परंतु ज्यांनी आपल्याला हे दिवस मिळवून दिलेले आहेत त्यांनी ते कसे दिवस काढले होते ते त्यांनाच माहिती आणि त्यांचा इतिहास आज आपण या ठिकाणी शिकत आहोत, समजून घेत आहोत आणि पुढच्या पिढीला आपण असे कसे दिवस आणून देणार आहोत यासाठी हा दिवस आपल्याला साजरा करायचा आहे. कृपा करून याचं आपण महत्त्व जाणून घेऊया. मी जे माझे आमचे माझे विद्यार्थी आहेत ते मोबाईलमध्ये गुंतलेले तेही कंपाऊंडच्या आतमध्ये येतील.
काय करू?
व्हिडिओ शूटिंग ड्रोन ना व्हिडिओ शूटिंग करायचं.
आयुष, ऐकायला येतंय काय? चला आतमध्ये या सगळ्यांनी. महिला भगिनींना पुन्हा एकदा विनंती आहे, ज्या माझी विद्यार्थिनी आहेत, मुलींनो आतमध्ये या.
ठराव नाही निया.
हम्म.
ठराव नाही निया. अगा मिया का नहीं मिया.
तीन ईशा मा सरावनी पोत निंगी जायचा का मला निघाला लहान निंगी काय रे पतंग लहा लहा येवान घाई राहा जेवण बिवण करून झोपायला जाऊन तरी
हम्म. हम्म. भैया पण लांबा त्या कान उभा राहायचो, त्या कान उभा राहायचो, या कान नको राहशील तू.
व्हिडिओ मी लागत
त्या काने राहायचो म्हणजे एकदम क्लिअर दिसते.
ये जय देख ना.
यानंतर पुरुष मंडळींना विनंती करतो त्यांनीही पूजनासाठी पुढे यावं.
मग स्नॅप वर काढ तर तुला आखा ना काय ते पोशाख अरे ग्रुप फोटो स्नॅप वर काढ.
बस बराबर है भाई, अखवा चांगला दिखा दे.
हम्म, चांगलं.
पुरुष मंडळी
देख ना तो पोशाक भी नाच काय किधर कर.
आपण ही पुढे यावायचे.
आणि सदाम काय नाही एना त्यांना काय प्रेम फक्त गोरा दिसता बस.
बस बरोबर ना.
सगळ्यांचा सहभाग आहे.
ए ले इंद्रा
आणि ते नाही
अरे घर त्या बस फोटो.
पुन्हा मोबाईल नवा लेना स्नॅप में फोटो गाडी है. अच्छा, एक दागिने थोडा असं ठिकाणा.
मी आहे बिल्डर उभा लावणार.
अरे, दागिने
बिल्डर काय चांगला लावणार?
भाई मुझसे दिखे रही नहीं तो बराबर फोटो नहीं था.
दिली पाहिजे आता काय
मला हटत नाही.
करू करू
ले आपण बघा, फोटो काढतो.
आपल्या भोंगावच्या माजी विद्यार्थिनी बाहेर उभे, मुलींनो आतमध्ये येऊन जा बेटा. चला या.
कोणता मोबाईल है रे? हाय फाय है वाटे है.
हम्म.
थोडा बरोबर होता.
सीआरपीएफ जवान दीपक भाई पुढे.
हो वेगळा एकदम चांगला मारा.
आणि आपल्या गावातील जे
इकडे रोज जाते त्याने आज.
मोबाईल
निसर्गाचे पूजन कसं करायचे ज्यांना ते ज्ञान आहे, अशी मी मान्यवरांना विनंती करतो, आपणही पुढे या.
कोकणा कोकणा कोकणा.
आता काय काय डोके हलवली आहे.
हम्म, हजेरी राहिलं ना.
हम्म.
व्हिडिओ शूटिंग करायला दे रे, व्हिडिओ शूटिंग मध्ये फोटो काढायला जातात रे. पोर्ट्रेट मग काढायला दे ना. तर मालूम हा पोर्ट्रेट में चांगला निघता है.
तू तू एक सही घे.
गजना देवा.
कोणत्या काल्यापाशी घेतला बेकारच.
जवळ देणार जय आदिवासी नर्सरी में खाते हगा बिगा का चेक करायला लावता याला.
कॅमेरा
फोटो जातो है आता पोर्ट्रेट मध्ये
काय दगुला. तोंडा पाणी
हॅलो, पूजनाचा कार्यक्रम झालेला आहे. प्रथम आपण थोडक्यात या ठिकाणी मनोगत व्यक्त करणार आहोत. तत्पूर्वी मी सरपंचांना विनंती करतो की त्यांनी नारळ वाढवायचा आहे. सगळ्यांनी टाळ्याच्या गजरात आपण या विश्व आदिवासी दिनाचे या ठिकाणी पूजनाने आजच्या दिवसाची सुरुवात केलेली आहे. आज आपण जरी कामाचे दिवस असले तरी आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी आपल्या या आजच्या दिवसाचे महत्त्व समजून घेण्यासाठी जमलेलो आहोत. खरं तर हा जो कालचा दिवस होता, महात्मा गांधीजींनी सांगितलेलं होतं स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये करा किंवा मरा, आणि ही आंदोलनाची हाक दिली होती. संपूर्ण भारतभर प्रत्येक जाती धर्माच्या जनतेने, बालवर्गाने, आबाल वृद्धांनी सगळ्यांनी सहभाग नोंदवलेला होता आणि आपल्याला सुखाचे दिवस मिळवून दिले. त्यांच्या स्मरणार्थ आजचा हा आपला आदिवासी विश्व आदिवासी दिन. या ठिकाणी मनोगत व्यक्त करण्यासाठी मी प्रथम आमंत्रित करेन शैलेश कोकणी यांना की त्यांनी आजच्या या दिनानिमित्त आणि
आदिवासी किंग हमू जोहर वाला, आदिवासी किंग हमू जोहर वाला।
दोन शब्दात कार्यक्रम निवडतो.
नहीं रहेंगे गुलाम, अरे नहीं करेंगे सलाम, नहीं रहेंगे गुलाम, अरे नहीं।
आपे अठ जमनाव कज की नऊ ऑगस्ट नऊ ऑगस्ट आदिवासी दिवस आणि रक्षाबंधन बी रक्षाबंधन बी नऊ ऑगस्ट न्या आणि रक्षाबंधन न्या बट्टा आपला गावकरी मंडळी आणि अड उपस्थित बटा पोसा आहेत, पोस्या आहेत, बटाला शुभेच्छा. आज आपली नऊ ऑगस्ट आदिवासी दिवस नी करता जमनाव, बरोबर. तर वो दिवस कध आपली हदी राहणार हा वो जाहीर करणार वो दिवस है. आणि या आपली फोटोची पाय पडी राहणार. हा या कुणी बी ईसाच नाही भगवान हुए, भगवान कुणी बी ईसाच नाही हुए, तेना कर्म करान पडता तिसा काम करान पड पहिलं दिसा. आता भगवान बिरसा मुंडा, भगवान बिरसा मुंडा पंचवीस वर्षांनी आयु मरते एका गोष्ट बाकी नाही आगतील तेसनी बद्दल. आता आपली देवमोगरा माता, आपली देवमोगरा माता, पण देवमोगरा माता आपली लोकशी करता काय कर्म करी गय, काय करी गय, तेनीमुळे तिला आपली पूजी राहणार. सुन्नत कोणी बी भगवान नाही हुय, भगवान हुयानी करता तिसा कर्म करान पडता, लोकाला तिसा एका बलिदान देवान पडत हो भगवान हुय. आणि दुसरी गोष्ट आज नऊ ऑगस्ट ह, नऊ ऑगस्ट ह आणि त्यांनी ही काय मग आपली गाव मग आज आपली वाचनालय ना उद्घाटन करी राहणार. वाचनालय म्हणजे ही खूप मोठी गोष्ट की आपला नऊ ऑगस्ट काहीतरी चांगला दिवस हो, आपली समाज ना बठा साहेब मोठा दिवस आहे आज ना. आणि त्यांनी काय नाही काय मग आपली त्यांनी ती काय काय मग आपली वाचनालय ना उद्घाटन कर राहणार. तर वाचनालय कज हा वाचनालय म्हणजे ही आपला सरपंच दादा ह, देवा दादा ह, ताई ह, त्यामध्ये चांगला विचार आहेत हा की ओ आज जर तुम्ही मोठा होई राहणार. स्वामी विवेकानंद काय आहे? स्वामी विवेकानंद आखर तुमच्या देशातील ओठाच्या तरुण तरुण आहेत त्या तरुणांच्या ओठांवरील गीत सांगा, मी तुम्हाला तुमच्या देशाचं हित सांगणार. काय का स्वामी विवेकानंद की तुम्हाला ज्या तरुण आहेत, आज तरुण खूप महत्व ना, तरुण पिढी ही आपली देश नाही करता, जर तरुण चांगला राहतील तर आपला देश आगल जाईल, जर तरुण चांगला राहील तर आपला गाव आगल जाईल. ही खूप गरज आहे. जर तरुण चांगला राहील, घर ना तरुण चांगला राहील तर तो घर सुधरील. कज की त्यांना चांगला विचार राहतील त्या. हा कज अरे वाचनालय आता वो खूप मोठी गोष्ट आहे.
झूम कर ले.
शिक्षण म्हणजे शिक्षण लेणी काय घर आव्हान करता शिकी राहीनाव का? हा शिक्षण कासनी करता ली राहीनाव, ही मै तरुण सी करता आखी राहीनाव.
लांबा भाई है.
आणि तुम्ही ऐकली त्या एक तुमना मोठा भाऊ साखी राहीना. हा तुम्हाला गाई लाग किशा बी लाग, पण तुम्ही सुधरा, कारण की ना तुम्ही आगल जावाना चांगला विचार राहील तो तुम्ही आगल जाशा. काय जेव्हा तुम्ही मन मग चांगला विचार येते ना तेव्हा तुम्ही चांगला राश्या. तवनी है ना आता वो वाचनालय है, चांगला अभ्यास करजा, ग्राउंड है आपला उखला चांगला ग्राउंड है, तुम्ही व्यायाम करा, चांगला व्यायाम करशा तर आरोग्य चांगलं आहे. आ- आज आणि तुम्हाला खूप महत्वाची गोष्ट आखू, ज्या तरुण तुम्ही जिसा वागणार आहात ना तिसा या बच्चा वागणार आहे. तुम्हाला हदीने जी तरुण ही लहान पिढी आगल येणार आहे, कारण की तुम्ही जिसा वागशा तिसा या करणार आहात. आज तुम्ही एवढं बर्थडे दिसा मनावशा अंडा फोडीने इसा या बी अंडा फोडीने बर्थडे मनाव. हा काय आखान पडेल तुम्हाला, बरोबर आहे का? मी चुकीचं काय बोलली राहणार का याच्यावर? हा तुम्ही जर अंडा फोडीन ती काय करे, तुम्ही सिगरेट पेशा या चार पाच रोज मग या बी सिगरेट पेशा. हा तुम्ही महत्व ना. आणि ज्या पालक आहेत, पालकशी करता मी माना एक आखाना पड की ज्या पालक आहेत ना तुम्ही घरमा राहताच तिसा ती हदीनी तुम्हाला पोसा राहणार आहे, हे बी तुम्ही महत्वाना लक्ष दिजा. ही मानी तळमळ कज कज वाट की साला मै देवाला सारखा आखू, मोहशाला सारखा आखू, मै दीपकला सारखा आखू, चला ही आपली कजरी ईसा होई राहणार, ही आपली ही काय मग आ कज होई राहणार, पण हे कज होई कज राहणार. तुम्ही ते घरमा दारू बी न्यायचा तर तो पोसा तिसाच करणार आहे ना. आ तुम्ही घरमा गाई देशात तर तो पोसा बी गाई देणार आहे तिसाच, पण तुम्ही जर वागणूक चांगली राहिली तर तो पोसा चांगला वागणार आहे. महत्वाचं ही वागणूक खूप महत्वाची गोष्ट आहे. आणि ते आपले शिक्षण कसं लिहिणार, शिक्षणना उपयोग काय आहे रे? आ शिक्षण कसं लिहि राहणार, शिक्षणना उपयोग काय आहे? तवनी या पालकाला बी माना आखाना पडेल. एक पालक पालक जिसा घरमा तुम्ही वागशा ना, घरमा आपली वागणूक जिशी जो नवरा बायको एखाद मध्ये भांडणं होता तो पोसा काय करणार आहे? आ तवनी पोसाच्या समोर भांडण नाही कराना, पोसा डबोटी नाही, शिक्षक तर शिकारणारच आहे पोसाला, काय करणार आहे शिकारणार आहे. तर तुम्ही आहे ना घरमा तुम्ही बी एक यला येता तर तुम्ही बी हता ना. आ पोसा सुनना निजी जा, बिना भाकर खाता निजी जाता, तुम्हाला पोसावर लक्ष नाही. आ आज जर तरुण पिढीला तुम्ही नाही काय करणार, कोसा ना ना याला जर तुम्ही काळजी करणार ना तर तुम्हाला डोस पण मग तिसाच दिवस येते खराब. कधी की तुम्हाला कोसा सर्व्हिस आहे, आज दीपक सर्व्हिस आहे तर तेसनी करणं चांगला जीवी राहणार. आज आज कुणी बी आता कुणी बी सर्व्हिस आहे तेसनी करणं चांगला आहे. कधी ती तरक्की होईल की ते चांगला विचार आहे, चांगला चांगला विचार सर्व्हिस लागणार पैसा देता बड्याच कोट्या, बरोबर का?
बटासा हार्दिक स्वागत. तिसाज नऊ नऊ ऑगस्ट एनविषयी बठासाला हार्दिक शुभेच्छा, रक्षाबंधनने हार्दिक शुभेच्छा. मैं काय जास्ती बोलणार नाही हो. शैलेश सर बऱ्याच गोष्टी आखी दिना, पण त्या ध्यान मली लेवाना ही अत्यंत महत्त्वना है. बऱ्याच काही गोष्टी आखासारख्या आहेत. शैलेश सर बऱ्याच काही विवेचन खरेदीना, नऊ ऑगस्ट ना महत्व समजाडी दिना. नऊ ऑगस्ट म्हणजे काय तर जाया तुम्ही पण तठ प्रदर्शन नको देखाडास. आपली समाजनी काहीतरी म्हणजे इज्जत राहू द्या. आता इतर जो समाज है सरला माहिती है की तो नावात हवी राहीना, कासनी करत नावात हवी राहीना. मैं आता आखनाव की नऊ ऑगस्ट जो है ना तर पोसा गाड्या हवर स्टंट देखाडती, दारू पीसनी जोर मग गाड्या चालाडती. नऊ ऑगस्टला कोणता न कोणता आदिवासी बांधवना ऍक्सिडेंट हुई है, पाय मुड है, ही आपली प्रत्यक्ष घटना हुई है. तर जेव्हा घटना हुई है, जेनी घर घटना हुई है तेला कळ है, जेना दुःख तेला कळ. इतर सा फक्त दात काढाना किंवा इतर गोष्टी त्या थोड्या बंद होई तिथं ठीक है. मला उखला आवाहन करान है. तिसाज नऊ ऑगस्ट आणि दिवसला पाशी काय कराना आपी, वो भी मोठा प्रश्न है.
हाँ, धरती माता का पूजने वाला हम आदिवासी, हळगिरी ने काम कर हम आदिवासी। हो मिर्ची रोटो खाईने खुश रहीजे हम बीवर आदिवासी, हम बीवर आदिवासी। आदिवासी किंग हमू जोहर वाला, आदिवासी किंग हमू जोहर वाला। हाँ, जंगल में रहने वाला हम मूल निवासी, हाथ में धंधली बिल खबाला हम आदिवासी। हो।
हमू काजे जो छेड़े तिना काजे नी छोड़जे हमू आदिवासी, हम नहर आदिवासी। आदिवासी किंग हमू जंगल रखवाला, आदिवासी किंग हमू जंगल रखवाला। ए भैया हम आदिवासी छे रे, नहार छे नहार जोहार वाला। आदिवासी किंग हम जोहार वाला, आदिवासी किंग हम जोहार वाला। दंदली बिलखा वाला हम माते गोफण वाला, दंदली बिलखा वाला हम माते गोफण वाला। बिरसा मुंडा न पोर्या रुके गनई भैया, टंटे मामान भाणजा झुके गनई भैया। ए नीलो रंग पीलो रंग हमरी याद सान छे, एक तीर एक मान आका हमू एक समान, एक तीर एक मान आदिवासी एक समान, आदिवासी एक समान, आदिवासी एक समान। जय जोहार, जय आदिवासी।
सज्ज
उभं राहा. उभं राहा इथं आता दोन मिनिटं.
उद्घाटन झालेलं आहे. पुढचं.
बरं. आपण.